shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar महानगरपालिकेचे नूतन आयुक्त तथा प्रशासक पदाचा यशवंत डांगे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर महापालिकेच्या प्रवेशद्वारावर फटाके वाजवत त्यांचे स्वागत करण्यात आले. आयुक्त डांगे यांनी कोरोना महामारीच्या काळात मनपात उपायुक्त पदावर काम करत असताना आरोग्य, स्वच्छता याकडे गांभीर्याने लक्ष देत चांगले काम उभे केले. विकास कामाला चालना देत असताना स्वच्छ सर्वेक्षण अभियानात ahmednagar शहराला नामांकन प्राप्त करून दिले. कोविड काळात अन्नछत्र, कोविड सेंटर, मोफत लसीकरण केंद्र, कोविडमुळे दुर्दैवी होणाऱ्याचा अंत्यविधी तत्काळ व्हावा यासाठी नालेगाव अमरधाम सोबतच सावेडी उपनगरात सोयीसुविधा उपलब्ध करून दिली होती. सर्व कामे करत असताना नगरकरांशी त्यांचा असलेला संपर्क व सुसंवाद यामुळे नगरकरांशी ऋणानुबंध निर्माण झाले असून यशवंत डांगे यांनी ahmednagar मनपा आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्याने फटाके वाजवत नगरकरांनी त्यांचे स्वागत केले. माळीवाडा परिसरातील मार्केट यार्डजवळ एका दुकानात काल सायंकाळी सहाच्या सुमारास गोळीबार झाला होता. गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. सोशल मीडियावर याची माहिती प्रसारित होताच नागरिकांमध्ये गोंधळ उडाला होता. दरम्यान ही घटना एका प्रसिद्ध डॉक्टरने केली असल्याचे म्हटले जात होते, परंतु आता या घटनेचे वेगळेच वास्तव समोर आले आहे. हा गोळीबार डॉक्टरने नव्हे तर सिराज पठाण यांनी केला होता. बंदूक ही डॉक्टरच्या सहाय्यकाच्या हातात दिली होती. प्रतिष्ठित डॉक्टरला ब्लॅकमेल करून पैसे उकरण्याच्या उद्देशाने हे कृत्य झाल्याचे समोर आले आहे. त्यानंतर मग पोलिसांनी सर्व संशयितांची विचारपूस करताच ही सगळी बनवाबनव समोर आली. डॉक्टर तुपे आणि राजेंद्र बहुधने यांनी भीतीपोटी सर्व प्रकरण आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न केल्याचे निष्पन्न झाले आहे. ahmednagar महानगरपालिकेच्या उपायुक्त तथा प्रशासक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर अधिकारी व प्रभाग अधिकारी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली असून सुरू असलेल्या विकास कामांना गती देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहे. मनपा प्रशासनाला गतिमान करण्याचा प्राथमिक प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर नगरकरांमध्ये महापालिकेबद्दल आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले जाईल. याचबरोबर दैनंदिन प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवली जातील. स्वच्छ, सुंदर, हरित नगर शहर बनविण्यासाठी काम केले जाईल, असे मत ahmednagar मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. माणुसकीचे नाते जोडणारे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे असे म्हणतात. अंत्यावस्था रुग्ण, थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना एखाद्याने केलेले रक्तदानच जीवनदान देणारे ठरते. रक्तदानाची ही चळवळ समाजात खोलवर रुजवण्यासाठी ahmednagar मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात नगर जिल्ह्याच्या इतिहासातील विक्रमी रक्तपिशव्या संकलन करण्याचा निर्धार करण्यात आला आहे.
रक्तदानामुळे रक्तदात्याचे आरोग्यही चांगले राहते हे संशोधनातून पुढे आले आहे. त्यामुळे नगराचे हे महारक्तदान शिबिर महाराष्ट्राच्या नकाशावर येईल यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदानासाठी पुढे यावे असे आवाहन आमदार जगताप यांनी केले आहे. बॅटलडोर बॅडमिंटन अकॅडमीच्या वतीने कैलासवासी श्रीमती संजीवनी कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुलन येथील बॅडमिंटन हॉलमध्ये सुरू असलेल्या सतरा वर्षातील मुले व मुलींची महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा स्पर्धा व पंधरा वर्षाच्या आतील मुले व मुलींची महाराष्ट्र राज्य अजिंक्य बॅडमिंटन स्पर्धेतील वैयक्तिक सामन्यामध्ये मानांकन असलेल्या खेळाडूंनी आपल्या गटामध्ये विजय संपादन करून आघाडी घेतली आहे. सतरा व पंधरा वर्षाआतील मुलामुलींचे वैयक्तिक सामने चुरशीने होत आहे. बत्तीस जिल्ह्यांतील सहाशे खेळाडूंचा सहभाग असलेल्या या स्पर्धेत मंगळवारपासून वैयक्तिक सामन्यांना प्रारंभ झाला आहे. मंगळवारी दोनशे नव्वद तर बुधवारी तीनशे वैयक्तिक सामने पार पडले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.